नुकताच पार पडलेल्या Parbhani mahanagarpalika सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने Parbhani शहरातील मागील काही दिवसांपासून हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळाला आहे. यामध्ये अनेक उमेदवारांनी एक दुसऱ्यावर टीका टिप्पणी केली तर अनेक राज्यकर्त्यांनी एकमेकांवर टीकास्त्र सोडले होते. त्यातच Parbhani police प्रशासनाला देखील काही राज्यकर्त्यांनी शहरात वातावरण बिघडत असल्याचा इशारा देखील दिला होता. त्याच अनुषंगाने Parbhani police प्रशासनाने तगडा बंदोबस्त या महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने शहरभर लावला होता. तब्बल 72 तास नेमलेल्या police अधिकाऱ्यांनी अतिदक्षता प्रभागात जाऊन रूट मार्च काढून शहरातील शांतता अबाधित ठेवली. police प्रशासनाच्या या कारकिर्दीमुळे सर्वत्र त्यांचे कौतुक केले जात आहे. या अनुषंगाने Parbhani police अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्याशी DLP न्यूजने संवाद साधला आहे.
नमस्कार. सर्वप्रथम मी माझ्या परभणीकरांचं हार्दिक अभिनंदन करतो, ज्यांनी अतिशय सर्व कायदा नियम पाळून ही निवडणूक प्रक्रिया अत्यंत शांततेत पार पाडण्यास प्रशासनाला, आम्हाला पोलिसांना मदत केली आणि सदरचा पोलिसांचा बंदोबस्त यशस्वी होण्यासाठी आमचे अप्पर police अधीक्षक सूरज गुंजाळ, सहाय्यक police अधीक्षक जीवन बेनिवाल, police उपाधीक्षक समाधान पाटील, दीपक वाघमारे यांच्यासह आमचे स्थानिक गुन्हे शाखेचे विवेकानंद पाटील आणि जिल्हा विशेष शाखेचे महेश लांडगे, त्याच्यानंतर आमचे सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी फील्डवर मेहनत घेतली असे तिन्ही ठाणेदार, कोतवालीचे कासले, नानलपेठचे गणेश कदम आणि नवा मोंढा police स्टेशनचे महादेव मांजरमकर, या सगळ्यांनी, या अधिकाऱ्यांनी आपल्या सहकारी अधिकारी आणि अंमलदारांसह अतिशय मेहनत घेतली आणि मागील आठवडाभर कोणीच झोपलेलं नव्हतं. रात्री पेट्रोलिंग, दिवसा देखील पेट्रोलिंग आणि बाहेरच्या गाड्या देखील त्यांनी लावल्या, ज्या गाड्यांमध्ये अत्याधुनिक प्रकारे ही पेट्रोलिंग करण्यात आली. प्रत्येक police गाडीला एक CCTV होता, त्याच पद्धतीने PA system होती. तर अशा प्रकारची अत्याधुनिक पद्धतीने पेट्रोलिंग करण्यात आली. त्यावर अजूनकडी म्हणजे ड्रोनद्वारे देखील ही नजर ठेवण्यात येत होती. प्रत्येक पोलिसांच्या हद्दीत ड्रोन कॅमेऱ्याचा देखील वापर करण्यात आला. अशा अभिनव संकल्पना आमच्या रस्त्यावरच्या पोलिसिंगला वापरल्यामुळे थोडक्यात मी म्हणाल की स्ट्रीट पोलिसिंग या ठिकाणी आम्ही केली आणि पायी चालणं, पायी गस्त आपल्याला दिसली असेल की आम्ही पायी होतो. आम्ही रात्री 12लाही पायी होतो, रात्री 2लाही पायी होतो आणि दिवसा देखील आम्ही police हे आपले सगळ्या रोडवर उपलब्ध होते आणि कुठल्याही घटनेला अवघ्या 5 मिनिटात आमचा प्रतिसाद असायचा. म्हणजे कुठला काही कॉल आला तर 5 मिनिटात प्रतिसाद असायचा. त्याच्यामुळे कुठलीही अनुचित घटना घडली नाही आणि मतदान शांततेत पार पडले. त्याच पद्धतीने मतमोजणी देखील शांततेत पार पडली आणि कुठल्याही अनुचित प्रकार किंवा कुठले वादविवाद त्या ठिकाणी घडले नाही. तरी याचं श्रेय हे सगळं जे काही आठवडाभर मेहनत घेतलेली आहे या अधिकाऱ्यांचं, माझ्या अंमलदारांचं, माझे सर्व police अंमलदार आणि होमगार्ड जवान यांचं आहे. तसंच त्यांना साथ देणाऱ्या आमच्या परभणीकर नागरिकांचं आहे.
आणि सर्व या ठिकाणी मत या आपल्या निवडणूक प्रक्रियेत भाग घेतलेले उमेदवार देखील आहेत की ज्यांनी देखील आमचं उभे केलं आणि ज्यांनी काही उभे केलं नाही असे एक दोन गुन्हे देखील आम्ही दाखल केलेले आहेत. तर परंतु त्यामुळे कुठल्याही अडचण आलेली नाही. अतिशय शांततेत ही निवडणूक पार पडली.